नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी, शाळेतील मुख्याध्यापकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण आज आपण बघणार आहोत निपुन महाराष्ट्र अंतर्गत पालकाचे मोबाईल नंबर Add करण्याची पद्धती, याचा Live Demo आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवर जाऊया. प्ले स्टोअरवर आल्यानंतर या ठिकाणी आपण निपुन हा शब्द टाकू किंवा S C R T M S C R T M हा शब्द टाकू. मी निपुन हा शब्द टाकून घेतोय. निपुन हा शब्द टाकल्यानंतर या ठिकाणी बघा, हे जे ॲप आहे निपुन महाराष्ट्र, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक करून घेतो. आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. मी इन्स्टॉल म्हणतोय, आपण सुद्धा इन्स्टॉल म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये ॲप हे इन्स्टॉल होईल. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर मी ओपन म्हटल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या समोर येईल. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, निपुन महाराष्ट्र. तर पुढे या बटनवर क्लिक करू. मी यावर क्लिक करून घेतो. या ठिकाणी चार ऑप्शन आहेत, मुख्याध्यापक, शिक्षक आणि खाली दोन ऑप्शन आहे. तर मुख्याध्यापक हे जे ऑप्शन आहे अजून सक्रिय झालेलं नाही आहे. आणि मोबाईलच्या वरच्या बाजूला मदत यावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला विस्तृत सारी माहिती मिळू शकते. तर मी या ठिकाणी शिक्षक या टॅबवर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मला म्हणत आहे आपला शाला शालार्थ पोर्टलवरील नोंदणीकृत मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकावा. तर मी आपला जो शालार्थ पोर्टलवर नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घेतो आणि नियम या ठिकाणी टाकायचा आहे. खाली नियम व अटी वाचण्यासाठी येथे क्लिक करा, हा चेकमार्क लावून घ्यायचा आहे आणि ओ टी पी पाठवा यावर मी नंतर क्लिक करतोय. मी आता मोबाईल नंबर टाकतोय. आपण सुद्धा अशाच प्रकारचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवा. या ठिकाणी मला ओ टी पी आलेला आहे. आता मी ओ टी पी तपासा यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, <clears throat> शाळेचं नाव दिसते, मुख्याध्यापकाचं नाव दिसते, शिक्षकाचं नाव दिसते, आपला स्टाफ I D दिसते, मोबाईल नंबर सुद्धा दिसते. आणि मोबाईलच्या वरच्या बाजूला या ज्या तीन रेषा आहे यावर जर स्क्रॉल केलं तर आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे की कशा प्रकारे विद्यार्थी यांच्या पालकांचे मोबाईल नंबर कसे Add करायचे. तर याची काही आवश्यकता नाही सध्या. आपण या ठिकाणी मी अद्ययावत करायच्या वर यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा शाळा निवडा. या ठिकाणी मी शाळा निवडतो आणि शोधा या बटनवर क्लिक करतोय. शोधा या बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या शाळेमध्ये जेवढे काही सेक्शन आहे किंवा जेवढ्या काही तुकडे आहे तर ते सर्व माध्यमाच्या सर्व तुकड्या आणि इयत्ता या ठिकाणी दिसेल. तर आपण ज्या वर्गाचे वर्ग शिक्षक असाल किंवा मुख्याध्यापक असाल तर आपण एक एक सेक्शन किंवा एक एक वर्ग निवडून या ठिकाणाहून मोबाईल नंबर Add करू शकता. तर मी आता या ठिकाणी पहिला वर्ग निवडून घेतो, यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा <clears throat> विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे, त्यानंतर त्याच्या वडिलाचं नाव आहे, त्यानंतर आईचं नाव आहे. या ठिकाणी मी त्यांचा मोबाईल नंबर टाकून घेतो कोणत्याही एका ठिकाणी. आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा <clears throat> वरच्या बाजूला वडिलाचे नाव आहे, खाली आईचे नाव आहे आणि पालकाकडे जर मोबाईल नंबर नसेल तर या ठिकाणी तिसरा ऑप्शन दिलेला आहे. तर मी वडिलाचा मोबाईल टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी मी आता जतन करा यावर क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करायचं आहे आणि माहिती यशस्वीरित्या जतन झाली असा मला मेसेज आलेला आहे. तर मी आता बॅक येतोय आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी वर्ग पहिलीमधल्या एका विद्यार्थ्याच्या मोबाईलच्या मोबाईलची नोंद <clears throat> एका वर्गाच्या विद्यार्थ्याच्या पालकाच्या मोबाईलची नोंद या ठिकाणी झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.